मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. अधिसूचनेची अंमलबजावणी, मराठ्यांना आरक्षण. अरे कोण कोण म्हणतं देणार नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा राष्ट्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, राजर्षी बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा. छत्रपती दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आम्ही जे सरकारने आम्हाला 10% फसवं आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला मान्य नाही आणि ते कोर्टात टिकणारं पण नाही. त्याच्यामुळं आमची सरळ सर्व Maharashtra तील मराठ्याची एकच मागणी आहे की जो वाशीमध्ये अध्यादेश काढलेला आहे त्याचा त्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि या जे Maharashtra तले जे आंदोलकावर गुन्हे लावलेले आहेत हे सगळे काढून टाकण्यात यावे अशी ही सगळं मराठा समाजाची मागणी आहे. तुम्ही बघा, ज्यावेळेस या सरकारने फसवा 10% आरक्षण दिलं, तुम्ही चॅनलवाले तर तुम्ही सांगा की कुठंतरी ह्याचा आनंद व्यक्त करण्यात आला का? फक्त हे त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि ह्यांनीच हे आनंद केला आहे. मराठा समाजामध्ये उलट रोष या सरकारच्या विरोधात निर्माण झालेला आहे. त्यामुळे माझी अशी विनंती आहे सरकारला की तुम्ही आणखी बी जे 10% दिलं आहे ज्याला नाही पाहिजे त्याच्यासाठी चांगलं बी ते, पण जे आमच्यासारख्या जे मराठा समाजाचे ज्या भावना आहेत की जे सगळे सोयऱ्याचा अध्यादेश अंमलात आणून हे कुणबीमधून OBCमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावं अशी आमची मागणी.
रास्ता रोको याच्यासाठी आहे की सरकारनं 10% आरक्षण 50%च्या वर दिल्यामुळं आमच्या मराठा समाजाला ते मान्य नाही आणि आमचं OBCमधून जे आरक्षण आहे पहिलंच ते आम्हाला भेटलं पाहिजे.
आता कुठं तुम्ही रास्ता रोको केलेला नाही?
आता सध्या आमचं पेंडगाव नॅशनल हायवे 52वरती बीडपासून 10 किलोमीटर आहे.
परत मी राज्य सरकारला इशारा देणार आता.
आमची जी मागणी होती सगळे सोयरे ही तुम्ही डावलून 10% एक्स्ट्रा दुसरं 50%च्या पुढून देऊन दिलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही आहे.
काय नेमकं कारण आहे?
आम्हाला OBCमधूनच जे जुनं आरक्षण आहे आमचं तेच हवं आहे आम्हाला.
मग आता हे आंदोलनाचं हत्यार जे आहे किती दिवस तुम्ही असं ठेवणार आहे?
जोपर्यंत आमचे सगळे सोयरे मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही असेच आंदोलन चालू ठेवणार.
सविस्तर सांगा.
आज रास्ता रोको जालना रोड पेंडगाव मराठा क्रांती चौकामध्ये चालू आहे आणि हा जो आमचा लढा आहे, कारण शासनाचे जे 10% जे फसवं आरक्षण दिलेलं आहे याच्यामध्ये मराठा समाजाचं फार नुकसान होणार आहे आणि हे आरक्षण पुन्हा टिकणार नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला हा रस्ता रोको करण्याची डबल पुन्हा वेळ आलेली आहे. त्यामुळे आमची सरकारला आमच्या मराठा समाजाच्या वतीने एकच विनंती आहे की आम्हाला कुणबी सर्टिफिकेट देऊन आमचा साऱ्या मराठा समाजाचा OBCमध्ये सरसकट समावेश करावा, एवढी आमची Maharashtra शासनाला विनंती आहे. आणि जी आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जी शपथ घेतलेली आहे छत्रपती शिवरायांसमोर, त्यांनी त्या शपथेचं पालन करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं, ही आमची मराठा समाजाच्या वतीनं Maharashtra सरकारला आमची विनंती आहे.